आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरल्याने महायुती सरकार विक्रमी मताधिक्याने पुन्हा एकदा सत्तेवर आले. लाडक्या बहिणींना भरभरून मतदान केल्याने महायुतीला ढोल ताशाच्या गजरात फटाके फोडून गुलाल उधळत विजय साजरा करणे शक्य झाले. आता मात्र लाडक्या बहिणींना सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा असून तो खात्यात कधी जमा होणार याची सर्वत्र चर्चा रंगली आहे. आतापर्यंत या योजनेचे 5 हप्ते अर्थात 7,500 रुपये बहिणींच्या खात्यात जमा झाले आहेत. यापुढे 1500 की 2100 रुपये खात्यात जमा होतील याकडे लाडक्या बहिणींचे लक्ष लागून आहे. जुलै 2024 पासून सुरू करण्यात आलेल्या या योजनेअंतर्गत मुदतीपर्यंत बागलाण तालुक्यात लाखो महिला पात्र ठरल्या आहेत. ठरलेल्या बहुतांश लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत. रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवरती जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा पहिला आणि दुसरा हप्ता पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यात आला होता. त्यानंतर सप्टेंबर महिन्यातील हप्ताही काही दिवसांच्या फरकाने लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यात आला. तसेच नोव्हेंबरमध्ये आचारसंहिता लागू होणार असल्याने ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे एकत्रित पैसे दिवाळीच्या पार्श्वभूमीवरती लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा केले होते. त्यामुळे पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आतापर्यंत 5 हप्ते जमा झाले आहेत. दरम्यान आचारसंहितेच्या काळात योजनेचा लाभ देता येत नसल्याने निवडणुका संपत लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा करण्याचं आश्वासन महायुती सरकारने दिलं होतं. त्यामुळे आता निवडणुका आटोपल्या असून लाडक्या बहिणींच्या खात्यात सहावा हप्ता कधी जमा होणार याची प्रतीक्षा बागलाण तालुक्यातील लाखो लाडक्या बहिणींना लागली आहे. बागलाण वृत्तांतसाठी बापू बागुल.